राजकीय वर्तुळातून महत्त्वपूर्ण बातमी आहे. आंबेडकरांशी आघाडीचे सगळेच मार्ग खुंटल्याचं दिसतंय. काँग्रेसने अकोल्यातील उमेदवार घोषित केलेला आहे. काँग्रेसकडून अभय पाटील यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. अकोल्यामधून स्वतः वंचितकडून प्रकाश आंबेडकर लोकसभेसाठी त्यांनी अर्ज भरलेला आहे. अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात आता काँग्रेसचा उमेदवार आलेला आहे. एकीकडे वंचितकडून काही ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला जातोय, मात्र प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधातच आता काँग्रेसने उमेदवार दिलेला आहे. अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात उमेदवार देण्यात आलेला आहे. काँग्रेसकडून अभय पाटील यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. अकोल्यामधून अभय पाटील प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात लढतील. अकोल्यातली लढत पाहायला गेलं तर संजय धोत्रे यांचे पुत्र अमोल धोत्रे हे निवडणुकीच्या रिंगणात आहे महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून आता अभय पाटील आहेत आणि वंचितकडून प्रकाश आंबेडकर लोकसभा अकोल्यामध्ये लढवणार आहेत. काँग्रेसची यादी उमेदवारांची जाहीर करण्यात आलेली आहे, त्यामध्ये अकोल्यातल्या उमेदवाराचा समावेश आहे.